सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे एकोणीस भाग यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व भाग वाचण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. अर्जुन संध्याकाळी सात वाजता हॉटेलच्या त्या आलिशान रूममध्ये आला आणि सजवलेली ती सुंदर रूम पाहून तो आश्चर्यचकित होऊन गेला. जिकडे तिकडे ठिकठिकाणी गुलाबाच्या फुलांची सजावट केली होती. त्या फुलांच्या सुगंधाने रूममधील वातावरण अगदी रोमॅन्टिक होऊन गेलं होतं. रूमच्या मधोमध ऐसपैस आलिशान बेड आणि त्यावर गुलाबाच्या पाकळ्यांनी हार्ट बनवलं होतं आणि ते हार्ट पाहूनच अर्जुनचं हार्ट फेल व्हायची वेळ आली होती. ती रूम अगदी हनीमूनसारखी डेकोरेट केली होती आणि बेडवर एका कोपऱ्यावर एक पार्सल होतं, गिफ्ट पॅक करून ठेवलेलं. अर्जुन मनात म्हणाला, मी तर हे सांगितलंच नव्हतं, तन्वीचं गिफ्ट तर माझ्याकडेच आहे, मग हे कसं काय इथं आलं आणि यात आहे तरी काय? म्हणून त्याने ते काहीशा उत्सुकतेने उघडलं आणि ते पाहून त्याचे डोळेच विस्फारले आणि पुरुष असूनही त्याचा चेहरा लाजून लाल व्हायला लागला. तो गालातल्या गालात हसायला लागला आणि मनात म्हणाला, हा अतुल पण ना गाढव आहे एक नंबरचा, नुसता आगाऊपणा करत असतो. काय गरज होती त्याला हे इथं ठेवायची? मलाच इतकी लाज वाटते तर तन्वीला काय वाटेल हे पाहून? आणि तो चक्क लाजायला लागला होता, कारण त्या बॉक्समध्ये एक सॅटिनचा स्लीवलेस फारच सेक्सी आणि झिरझिरीत गाऊन होता, मरून रंगाचा. त्यावर एक पॉम्पलेट होतं, त्यामध्ये तोच गाऊन घातलेली एक मॉडेल होती आणि तिला पाहून अर्जुनला तिच्या जागी तन्वी दिसू लागली. तन्वी ही या गाऊनमध्ये अशीच हॉट आणि सेक्सी दिसेल या कल्पनेनेच त्याचं हृदय एकशे ऐंशीच्या स्पीडनं धडधड करत होतं. रूमचा चारही कोपऱ्यात मेणबत्त्या ठेवल्या होत्या, पण त्यांचं आत्ताच काही काम नव्हतं, कारण ती जेव्हा येईल तेव्हाच त्या तो लावणार होता. आणि रूमभर पसरलेल्या त्या मेणबत्त्यांच्या मंद प्रकाशात तो तिला मिठीत घेणार होता. आज त्यांचं मिलन होईल की नाही हे माहीत नव्हतं त्याला, पण तिला मिळवण्यासाठी एक पाऊल तो नक्कीच पुढे टाकणार होता. अर्जुनला आता कसलाच धीर धरवत नव्हता. तो सारखा सारखा घड्याळात बघायचा, कधी एकदा ती इथे येते आणि ते तो तिच्यासमोर त्याचं मन व्यक्त करतोय असं त्याला झालं होतं. पण ती येईल ना? सकाळी डायनिंग टेबलवर मी तिचा किती अपमान केला. मीच तिला माझं जेवण टेस्ट करायला सांगत होतो आणि मीच तिला, शी, कसं बोललो मी तिच्याशी. खरंच मला ना मुलींशी कसं बोलायचं याचा मॅनर्सच नाही. आणि ती तर माझी बायको आहे. आणि इतक्यात त्याला अतुलचा फोन आला.
आणि अर्जुन मनात म्हणाला, शैतान का नाम लिया और शैतान हाजीर. आणि त्याने फोन घेतला. अतुल हसतच म्हणाला, काय मग, आवडलं का सरप्राईज अर्जुन सर? आणि अर्जुन नुसताच गालात हसत लाजत होता, काहीच बोलत नव्हता. अरे बापरे, कोणीतरी लाजतंय वाटतं. सर, तुम्हाला लाजता पण येतं वाटतं. माझ्यासाठी तर हा फार मोठा धक्का आहे आणि ही एकदम ब्रेकिंग न्यूज आहे. आत्ताच सगळ्या न्यूज चॅनलला कळवतो. गप्प बस गाढवा, अर्जुन खूपच हसत म्हणाला. म्हणजे तुम्ही खरंच लाजताय सर? आता कोण लाजते मुलाकडचे पाहायला आल्यासारखं? आणि अर्जुन म्हणाला, तुझी बदमाशी झाली असेल तर सांग, तू का फोन केला आहेस आता? आणि अतुल म्हणाला, सॉरी सॉरी, तुम्हाला डिस्टर्ब नाही करणार मी, तुमचा जास्त वेळही घेणार नाही, हे पाप मला नाही करायचं. पण तयारी कशी झाली आहे आणि तुम्हाला आवडली की नाही हे विचारायला फोन केला होता. आणि अर्जुन म्हणाला, एक्सलेंट, मार्वलस, खूप छान तयारी झाली आहे. पण तुला तो नुसता आगाऊपणा करायची काय गरज होती रे? कोणता? आता कोणता आगाऊपणा केला मी? जे जे तुम्ही सांगितलं तेच तर मी सगळं केलं आहे, अगदी तुमच्या मनाप्रमाणे. अतुल मुद्दाम त्याची फिरकी घेत म्हणाला. मग अर्जुन म्हणाला, अरे तो बॉक्स का ठेवलास तू तिथं? मी तर ते तुला सांगितलंच नव्हतं. अतुल जणू काही माहीतच नाही असा भोळा चेहरा करून म्हणाला, पण कोणता बॉक्स सर? मला तर काहीच माहीत नाही. कोणत्या बॉक्सबद्दल बोलत आहात तुम्ही आणि काय आहे त्यात? आता अर्जुनला अतुलशी त्या गाऊनबद्दल बोलायला लाज वाटत होती. त्याला कसं सांगावं हे कळतच नव्हतं. आणि अर्जुन गालात हसत म्हणाला, तू आता मार खाशील हां अतुल, खरं बोल, तूच केलंस नाही? आणि अतुलही हसतच म्हणाला, मी येऊ का तिकडे सर? मला सुद्धा आत्ताच मार खायचा आहे. थांबा हां, निघतोच बघा. पण मी आलेलं चालेल ना तुम्हाला? नाही, अजिबात नाही. अजिबात इकडे येऊ नकोस, नाहीतर नुसता मार नाही भेटणार तुला, मी जीवच घेईन तुझा. नको नको, मग नाहीच येत मी तिकडे, नाहीतर उगाच माझा जीव जायचा बिचाऱ्याचा, असं अतुल घाबरण्याचं नाटक करत म्हणाला. पण सर, मी तुमची आजची रात्र खूप स्पेशल करण्यासाठीच ते सरप्राईज ठेवलं आहे. म्हणजे तुम्ही मॅडमना तर सरप्राईज द्यालच, पण हे बॉक्समधलं सरप्राईज माझ्याकडून खास तुम्हाला. म्हणजे तुमचं लग्नातलं गिफ्ट द्यायचं राहिलं होतं ना, म्हणून हे तुमचं लग्न लग्नाचं माझ्याकडून गिफ्ट समजा. आणि अर्जुन म्हणाला, तू पण ना एक नंबरचा चावट आहेस. आता आहे तर आहे, पण आज सकाळी तुमचा मूड खूपच डिस्टर्ब होता म्हणून म्हटलं जरा असं काहीतरी करावं ज्यामुळे तुमचा मूड एकदम ठीक होईल आणि एकदम गार्डन गार्डन होऊन जाईल, तेवढंच मला पुण्य मिळेल. आणि असं म्हणून अतुल खूप जोरात हसत होता.
आणि पुढे म्हणाला, आणि सर उद्या तोंड नीट धुवून या हं ऑफिसला, नाहीतर कालच्यासारखे ओठ लिपस्टिकने रंगवून याल. तू आता तुझी फालतूगिरी बंद करशील का? अर्जुन हसत म्हणाला. आणि त्यावेळीही त्याला तन्वीचे नाजूक गुलाबी ओठ आठवले आणि त्यानं तिला घेतलेला किस आठवला. अजूनही तन्वी आणि अर्जुनमध्ये शारीरिक संबंध तयार झाले नव्हते हे अतुलला माहीतच नव्हतं आणि म्हणून तो त्याची चेष्टा करत होता. आणि अर्जुन म्हणाला, तुला बरीच माहिती दिसते की रे यातली, तू यात फारच मुरलेला दिसतोयस हां. आणि अतुल डोकं खाजवत म्हणाला, एक्सपिरियन्स सर, एक्सपिरियन्स, अनुभवाने शिकलो आहे आणि म्हटलं त्याचा थोडा फायदा तुम्हालाही करून द्यावा. तुम्ही अजून नवेच आहात ना या विषयात, आणि तुझी बरी रे पी एच डी झाली आहे या विषयात, तज्ज्ञ समजतोस की काय तू स्वतःला? म्हणजे काय, खरंच तज्ज्ञ आहे मी या विषयात. बायकांना कधी काय आवडतं हे मला बरोबर माहीत आहे. तुम्ही बघाच, आजचं हे सरप्राईज तन्वी मॅडमना इतकं आवडेल की त्या तुम्हाला. आणि तो पुढे काही बोलणार इतक्यात, बास बास कर, कळलं मला हां, तू यात खूपच माहीर आहेस आणि माझा गुरुच आहेस. गुरु कसला, महागुरूच आहेस. आणि अतुल म्हणाला, लव गुरु म्हणा सर, लव गुरु. आणि अर्जुन खूप हसायला लागला. अतुल म्हणाला, सर आणखी एक सांगू का? नको नको, आता ठेव फोन तू, अर्जुन म्हणाला. मग अतुल हट्टी स्वरात म्हणाला, तुम्ही बोलू द्या ना सर मला. बरं बोल बाबा. मग अतुल म्हणाला, बघा मला असं वाटतं की आजच्या या अनुभवानंतर तुम्हीसुद्धा यात ट्रेन व्हाल आणि इथून पुढचे सगळे प्लॅन तुमचे तुम्हीच करणार, तेही रोज रात्री. असं म्हणून अतुल हसायला लागला आणि अर्जुनही. अतुल म्हणाला, पण सर तुम्ही फोन उचलला म्हणजे अजून तुम्ही बिझी दिसत नाही हो ना? तुमचे हात रिकामेच दिसतात. हो, ती नाही आली अजून, ड्रायव्हर गेला आहे तिला घ्यायला. ओके, मग मी आता ठेवतो हा फोन, आणि आत्ताच तुम्हाला गुड नाईट स्वीट ड्रीम्स म्हणतो का नंतरच फोन करून म्हणू? पण तेव्हा तुम्ही माझा फोन घ्याल की नाही यात शंका आहे. आणि हो, सकाळी ऑफिसला अगदी वेळेवर यायची काहीच गरज नाही, त्यामुळे झोपण्याची घाई पण करू नका. आणि असं म्हणून तो खूप खूप हसायला लागला. आणि अर्जुन म्हणाला, तुला उद्या बघतो, चल ठेव phone. Enjoy sir, bye bye sir, असं म्हणत अतुलने फोन ठेवून दिला. आणि अर्जुनने खिशातून एक बॉक्स काढला. त्यामध्ये तन्वीसाठी त्याने गिफ्ट म्हणून एक डायमंडची रिंग आणून ठेवली होती. तिला पाहून तो स्वतःशीच हसून म्हणाला, आज ही रिंग मी तिच्या हातात घालून तिला माझ्या प्रेमाची कबुली देणार आहे.
आणि इकडे तन्वीसुद्धा सात वाजता खूप छान तयार होऊन बसली होती. तिनं तीच पिवळ्या रंगाची सिल्क साडी घातली होती जी त्यानं अमेरिकेला नेली होती, तिची आठवण येते म्हणून. त्यावर मॅचिंग ब्लाऊज घातला होता तिनं. छोटंसं शॉर्ट डायमंड मंगळसूत्र, त्यावर मॅचिंग इयरिंग्ज, ओठांना लाल लिपस्टिक आणि दोन भुवयांच्या मध्ये एक छोटी टिकली, हातात एक एक बांगडी. खूपच सुंदर दिसत होती ती आज. पण ती जास्त खुश नव्हती. त्यानं तिला घ्यायला गाडी पाठवली तरी तिला त्याचं काहीच वाटत नव्हतं, कारण त्याच्या वागण्याची कसलीच शाश्वती नव्हती तिला. तिकडे नेऊन कदाचित खूप ओरडेल, भांडेलही तो तिच्याशी, किंवा आणखी काय करेल कोणास ठाऊक. पण तरी तिच्या चेहऱ्यावर आणि मनामध्ये एक प्रश्नचिन्ह उभा होतंच की तो का मला न्यायला गाडी पाठवत आहे, नक्की काय सुरू आहे त्याच्या मनात. पण तिनं ठरवलं होतं की तो म्हटला ना की तयार हो तर तयार व्हायचं, त्याला विरोध करायचा नाही, तो म्हणेल तसं वागायचं, असं ठरवूनच ती तयार झाली होती आणि गाडीची वाट पाहत होती. इतक्यात तिला एक फोन आला. अर्जुनचा असेल म्हणून तिने तो फोन बघितला, पण तो फोन कुणालच्या घरच्या नंबरवरून आला होता. तिने फोन रिसीव्ह केला आणि तिला तिकडून सांगितलं की कुणाल सर पाय घसरून पडले आहेत आणि पुन्हा त्यांच्या आधीच्याच हाताला, म्हणजे ज्या हाताला फ्रॅक्चर झालं होतं त्याच हाताला पुन्हा मार लागलेला आहे आणि आता तो हॉस्पिटलला आहे. खूप दुखापत झाली होती कुणालला आणि त्याला तातडीनं दवाखान्यात नेलं होतं. आणि आता तन्वीला खूप टेन्शन आलं होतं. तिला कुणालची खूप काळजी वाटत होती. तो एकटाच राहत होता, त्याच्या घरी त्याची काळजी घेणारं कोणीच नव्हतं. आता काय करायचं? तिच्यापुढे खूप मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. अर्जुन की कुणाल? काय करावं? आता कधीही अर्जुनने पाठवलेली गाडी तिला घ्यायला दारात येईल आणि त्यापूर्वीच हा फोन आला होता. काय करू? अर्जुनला सांगू का फोन करून? पण त्याचा मूड कसा असेल काय माहीत. आणि त्यानं मला ज्या कामासाठी बोलावलं आहे ते किती महत्त्वाचं आहे हेही मला माहीत नाही. पण यावेळी कुणालला माझी गरज होती आणि तिकडे जाणं माझं जास्त महत्त्वाचं आहे. त्याला माझी गरज आहे. तिच्या मनाची आता नुसती घालमेल चालली होती. काय करू? जाऊ का कुणालकडे? पण त्याला सांगून गेलंच पाहिजे, नाहीतर तो फार चिडेल. न सांगता गेले तर. निदान त्याला सांगितलं तरी जास्त चिडणार तरी नाही आणि मी कुठे असेल याची त्याला कल्पनाही असेल. म्हणून मग तिनं विचाराविचारातच त्याला फोन केला आणि भीत भीतच तो फोन उचलायची ती वाट पाहत होती.
आणि अर्जुन त्याच्या हातामध्ये तो गाऊन घेऊन बसला होता आणि मधून मधून त्या गाऊनला त्याच्या गालावर घासत होता आणि त्याच्या अंगावर शहारे येत होते. तिच्या फोनमुळे तो भानावर आला आणि त्याने तो लगेच घेतला. आता बहुतेक ती अगदी जवळ आली असेल म्हणून तिने फोन केला आहे असं आतून असं वाटून त्याने फोन हसत हसतच घेतला आणि तन्वी घाबरलेल्या आवाजात म्हणाली, अर्जुन मला तुला एक सांगायचं आहे. काय काय झालं आणि तुझा आवाज का असा येत आहे घाबरल्यासारखा? मग तन्वी म्हणाली, मला आता खूप तातडीने कुणालकडे जायला लागणार आहे, तुझ्याकडे नाही आले तर चालेल का? आणि कुणालचं नाव निघताच अर्जुन सरांचं डोकं पुन्हा भडकलं आणि त्याला आठवलं, रात्री त्यानं फोन केला होता तिला बर्थडे विश करायला, म्हणजे आताही ती त्याच्याकडेच सेलिब्रेशन करायला चालली असणार आणि म्हणूनच ती ही सगळी नाटकं करत आहे आणि माझ्याशी खोटं बोलायचं बोलत आहे. तिलाही त्याच्याकडे जायची इच्छा आहे. मग तिने मला फोन का केला? मला फोन करून विचारायची तरी काय गरज होती? मी तिची इतकी इथे वाट पाहत आहे आतुरतेने, तिच्यासाठी इतकी तयारी केली, याला काहीच किंमत नाही का? आणि अर्जुन चिडून तिला म्हणाला, नाही, अजिबात जायचं नाहीस तू त्याच्याकडे. अरे खरंच माझं जाणं गरजेचं आहे अर्जुन, प्लीज मला जाऊ दे. तिचा आवाज खूप घाबरलेला दिसत होता आणि ती त्याला विनवणीच्या स्वरात बोलत होती. ती त्याची परवानगी मागत होती आणि त्यामुळे त्याचा अहंकार आणखीनच वाढला होता. आणि तो म्हणाला, मग इतकं काय झालं आहे जे तुला तिकडं अर्जंट जावं लागत आहे? अरे त्याच्या घरी तो पुन्हा त्याच हातावर पडला आहे आणि पुन्हा त्याच्या हाताला दुखापत झाली आहे, त्याला हॉस्पिटलमध्ये नेलं आहे. आणि अर्जुन म्हणाला, खोटं खोटं बोलतोय तो, नेमका आजच कसा काय तो हातावर पडला? तुझा बर्थडे आहे आणि त्याला आणि तुला एकत्र सेलिब्रेशन करायचं असणार म्हणून ही सगळी नाटकं चालली आहेत तुमची आणि काहीतरी खोटी कारणं देत आहात. आणि नवऱ्याच्या हक्काने तो तिला पुन्हा म्हणाला, तू अजिबात त्याच्याकडे जायचं नाहीस, तुला गाडी घ्यायला येईलच इतक्यात, त्यात बस आणि इकडे ये गुपचूप, असा हुकूमच सोडून त्यानं फोन कट केला. आता तन्वीसमोर खूप मोठं प्रश्नचिन्ह उभं झालं होतं. काय करावं? अर्जुनच्या सरप्राईजची तिला कसलीच कल्पना नव्हती. आज त्याच्या तिच्याविषयीच्या असलेल्या नाजूक भावना तिला माहीतच नव्हत्या, कारण सकाळीच तो तिच्याशी फार विचित्रपणे वागला होता. त्याच्या लहरीपणाची आता तिला सवय झाली होती आणि आज त्याने तिला जरा जरी त्याच्या प्रेमाची कल्पना दिली असती तर ती त्याच्याचकडे गेली असती, त्याचं मन राखण्यासाठी, त्याचं मन मोडू नये म्हणून. पण आता तिला काहीच कल्पना नव्हती त्याच्या सरप्राईजची. फार फार तर अर्जुन चिडेल, ओरडेल, रागावून हात देखील उचलेल, पण ती ते सगळं सहन करणार होती, कारण आता तिला या सगळ्यांची सवय झाली होती. म्हणून ती तशीच कुणालकडे निघून गेली आणि अर्जुन तिची वाट पाहत अस्वस्थ होऊन बसला होता. त्याच्या मनात असंख्य शंका येत होत्या. त्याचा मेंदू नको नको ते विचार करत होता. आता त्यालाही पाहायचंच होतं की तीही काय करते, माझ्यामध्ये आणि कुणालमध्ये कोणाची निवड करते. एरवी कुणालऐवजी दुसऱ्या कोणाकडे ती अशी गेली असती तर त्याला काहीही वाटलं नसतं, पण त्याची अडचण फक्त कुणाल होता. आणि इतक्यात त्याला ड्रायव्हरचा फोन आला. सर, तन्वी मॅडम घरी नाहीत. मी येण्या अगोदरच त्या बाहेर कुठेतरी गेल्या आहेत असं घरातल्या नोकरांनी सांगितलं आहे. आणि अर्जुनचा संताप संताप झाला. त्याच्या तळपायाची आग मस्तकात गेली आणि त्यानं रुद्रावतार धारण केला. त्यानं ती सुंदर फुलांची सजावट विस्कटून टाकली. सगळे गुलाब पायाखाली तुडवले. बेडवरील गुलाबांच्या पाकळ्यांनी बनवलेल्या हार्टला त्यानं कुस्करून टाकलं, मोडून टाकलं. सगळं सगळं त्यानं उद्ध्वस्त करून टाकलं आणि तो रागातच घरी आला. त्याची गाडी कितीच्या स्पीडने होती हे त्यालाही माहीत नव्हतं आणि तो बेडरूममध्ये आला. तसा त्याला तो केक आणि तो फुलांचा बुके दिसला, कुणालने पाठवलेला, आणि त्यावर एक चिठ्ठीही होती. हॅपी बर्थडे स्वीटहार्ट असं त्यावर लिहिलं होतं. आणि अर्जुनने तो बुके रागातच तोडून टाकला आणि त्यावरची चिठ्ठी हाताने चुरगाळून टाकली. आणि त्याला आता पूर्ण खात्री झाली होती की ती नक्कीच त्याच्याकडे बर्थडे सेलिब्रेशनला गेली आहे. आता रात्रीचे साडे अकरा वाजले होते, तरीही ती परत आली नव्हती. त्यानं तिला फोनही केला नाही. त्याला बघायचं होतं की ती किती वाजता घरी येते आणि केव्हा घरी येते. तो ज्वालामुखीसारखा आतल्या आत धुमसत होता आणि त्या ज्वालामुखीचा विस्फोट तन्वी घरी आल्यावर होणार होता. त्यानं एक दीड वाजेपर्यंत तिची वाट पाहिली, पण तरीही ती आली नाही आणि तो स्टडीमध्ये जाऊन दारू पीत बसला. पहाटेपर्यंत तो दारूच पित होता आणि पुन्हा बेडवर येऊन आडवा पडला. इकडे तन्वी हॉस्पिटलमध्ये होती. कुणालच्या हाताचं ऑपरेशन झालं होतं पुन्हा एकदा आणि म्हणून ती काळजीत होती. खूपच थकलेली आणि मरगळलेली दिसत होती ती. सगळी धावपळ तिलाच करावी लागत होती. क्षणभर तिला अर्जुनचा रागही आला, कारण त्याच्याचमुळे आज कुणालची ही अवस्था झाली होती आणि तरीही आज तो तिला त्याच्याकडे येऊ देत नव्हता. रात्रभर जागरण केल्यामुळे तिच्या मनावर, शरीरावर, मेंदूवर खूपच ताण आला होता आणि कुणालने तिला घरी जा असं सांगितलं, कारण तिला विश्रांतीची गरज होती.
तेव्हा कुणाल ठीक आहे हे पाहूनच ती थकलेल्या अवस्थेतच घरी आली. केव्हा एकदा बेडरूममध्ये जाते आणि झोपते असं तिला झालं होतं. आणि ती बेडरूममध्ये आली तर तिला सगळी रूम अस्ताव्यस्त अवस्थेत विखुरलेली दिसली. कुणालच्या चिंतेत असल्यामुळे तिला अर्जुनचा विसर पडला होता आणि त्याने पुन्हा एकदा त्याचा सगळा राग त्या निर्जीव वस्तूंवर काढला होता. तिला झोपायचं होतं आणि बेडवर त्यानं जागाच ठेवली नव्हती. मग ती तशीच हॉलमध्ये येऊन सोफ्यावर आडवी झाली आणि तिची लगेच झोप लागली. काही वेळाने तो उठला आणि सकाळ झाली तरी ती अजूनही आली नाही असं वाटून तो बाहेर आला आणि त्याला सोफ्यावर ती दिसली. तो तिच्याजवळ गेला रागातच आणि तिचा हात पकडला आणि जोरात हिसका देऊनच तिला उठवली आणि तिला काहीही कळायच्या आतच ओढतच बेडरूममध्ये घेऊन गेला आणि दार बंद केलं आणि ती घाबरून थरथर कापत.